चंद्रभागच्या तीरी
शिर्डीतल्या साईबाबाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो पंढरपूरला.
नाद हरी हरी
तर सोलापूर हवे आम्ही पकडला आहे आणि आता पंढरपूरला आम्ही पोहोचू. बोला पांडुरंग हरी वासुदेव हरी.
तल्लीन
बघताव काय, नाचा नाचा. पंढरपूरला जात असताना झाड दिसलं आणि झाडावरती खूप सारे आंबे होते आणि ते आम्ही काढले आणि खायची सुरुवात केली. या खायला बोललो या. आमचा ड्रायव्हर वैतागला खाऊन खाऊन, त्याचा पोट खूप सारा भरला. तर बोलतो नको मला, तुम्हीच खा तुमचे आंबे. जिथं भेटेल तिथं सीएनजी टाकवतो, जिथं भेटेल तिथं सीएनजी टाकवतो. ही आली सीएनजी, ही लाईन लागली तरी पण टाकायला थांबलो आम्ही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पंढरपूरमध्ये शिवाजी महाराज चौक आहे, त्या चौकी चौकाच्या मागील साईडला गजानन महाराज मठ आहे. आम्ही तिथे राहण्याकरता गेलो होतो. तर आम्ही गजानन महाराज मठामध्ये आम्ही पोहोचलो आहोत आणि आम्हाला रूम पाहिजे होती, त्याकरता त्यांना आधार कार्ड देण्यात आले आणि आम्ही रूम घेतली. आणि ही बघा निकिता कशी बाहेर आली, दमली वाटते ही चालून चालून. गंगूताई तर काय बाबा बघायला तो पक्की दमली. तर चारशे ऐंशी रुपयाचं आम्ही कुपन काढलं आणि महाप्रसादाचा आस्वाद घेत आहोत. बघा खूप सारे जमले आहेत जेवण्याकरता. खीर, चपाती, दाल भाजी, तीन भाज्या आणि काकडी आणि लोणचं. आणि निकिता सुद्धा माझ्या समोर बसली आहे जेवायला आणि मम्मी पण आली आमच्या बाजूला बसायला जेवायला. आणि हा बघा आमचा रूम आम्ही घेतलेला आहे. तो बाची करते बाय बाय. आणि पप्पांचा आला कॉल, पप्पांना बोललो पप्पा गुड नाईट, आम्ही आलोय फिरायला, तुम्ही पण या, बाय बाय टाटा. निकिताला बोललो बसते का याच्यामध्ये, निकिता बोलते नको मला भीती वाटते, मग येत चालत. मग
का बसले तू इथं? मस्त बाग आहे म्हणून माझी निकिता इथं बसली.
आता आम्ही निघालो दर्शन घेण्यासाठी पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायला.
मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आलं कस आभाळ नामघोष तुझा घुमतो. हे मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आलं कस आभाळ नामघोष तुझा घुमतो. अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, नेल देवाचं टाल बीन तुळशी मला ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची ग ग रे ग ग रे ग.
पांडुरंग हरी वासुदेव हरी. पांडुरंगाचं दर्शन झालं आणि रूमकडे निघालो. रूमकडे जेवणाची तयारी चालू होती. जेवण बनवून झालं, जेवलो आणि आम्ही निघालो स्वामी समर्थ महाराजांना भेटण्याकरता. गेली आठ वर्ष झाली मी स्वामींच्या दर्शनाला जात आहे आणि याही वर्षी माझी इच्छा पूर्ण होईल. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
चल, लय टाइम लागेल, आपण रिक्षा करून जाऊ. ए, कुठे चाललो?
कशी सीट आहे हो रिक्षाची?
किती रुपये? तीनशे रुपये. चल बस, चल. हा, चल बस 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 बस. तीनशे रुपये का? हम्म, चालेल चालेल, बस चल मग.
तुमच्या पण रिक्षातली सी एन जी संपले वाटतं, उतरतो आम्ही.
आता मी पोचलो आहे अक्कलकोटमध्ये आणि मी माझ्या मित्राला कॉल करतो आणि त्याच्या ओळखीची रूम आहे ती बघतो, मग कमीत कमीत पैशामध्ये भेटेल. अक्कलकोटमध्ये आल्यानंतर स्वामी समर्थांचं दर्शन घेतल्यानंतर भाविक भक्त ह्या ज्या गाड्या दिसतात या गाड्या भाड्याने करून शनी शिंगणाकडे दर्शनाकरता जातात. तर मी माझ्या मित्राला बोलवलं, तो लगेच पाच मिनिटात तिथं हजर झाला आणि त्याला बोललो चल मला एक रूम दाखव, तुझ्या ओळखीची कोण असेल ती. तर त्यांनी मला रूम दाखवायला नेली आणि कमीत कमी पैशामध्ये मला ती रूम भेटली फक्त आठशे रुपयामध्ये. तर यांची सगळ्यांची मीटिंग चालू आहे. आता पुढे कुठे जायचं आपण?
ए, काय करते?
डुग्गू मस्त मातीमध्ये गेलते बघा. खूप छान अशी रूम भेटली. आम्ही रूममध्ये फ्रेश झालो आणि परत निघालो दर्शनाकरता. दर्शन घेतलं रात्रीचं आणि महाप्रसादाकडे निघालो. ह्या साईडला महाप्रसाद भेटत असतो भाविक भक्तांना आणि डाव्या साईडला स्वामी समर्थांचं मंदिर आहे. हे स्वामी समर्थांचं मंदिर. रात्रीचं आम्ही दर्शन घेतलं आणि निघालो महाप्रसाद घेण्यासाठी. हे बघा, खूप सारी लाईन लागली होती महाप्रसाद घेण्यासाठी. आतमध्ये गेल्यानंतर प्लेट भेटली, ग्लास भेटलं आणि प्लॅस्टिकचे बाऊल आम्हाला देण्यात आले. खूप सारे भाविक भक्त महाप्रसाद घेण्याकरता येत होते.
महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. निशंक होई रे मन.
पुढील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.